नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावातील साडेचार वर्षाच्या बालिकेवर लैंगिक अत्याचार करत तिचा निर्घृण खून करण्याची घटना उघडकीस आल्यानंतर त्याचे तीव्र पडसाद उमटले. या प्रकरणी पोलिसांनी गावातील शेखर उर्फ विजय संजय खैरनार वय चोवीस या तरुणाला ताब्यात घेत त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. त्याला स्थानिक न्यायालयाने गुरुवार वीस नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. दरम्यान सोमवार दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी संतप्त गावकऱ्यांनी मालेगाव कुसुंबा रस्त्यावर ठाण मांडत आंदोलन केले. यावेळी शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्यासह वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी गावकऱ्यांची समजूत काढल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. सायंकाळी उशिरा मृत बालकीवर अंत्यसंस्कार करण्यात आले. गावात तणावपूर्ण शांतता आहे. मालेगाव तालुक्यातील एका साडेचार वर्षीय बालिकेवर पाशवी अत्याचार करत तिचा खून केल्याची घटना रविवार दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी रात्री सात वाजेच्या सुमारास उघडकीस आली होती. सदर बालिका घरासमोर खेळत असताना दुपारपासून बेपत्ता झाली होती. नातेवाईकांनी तिला शोध घेतला असता गावाजवळील मोबाईल टावर परिसरात झाडाझुडपात मृतदेह आढळून आला. त्यामुळे गावकरी संतप्त झाले. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठत जमावाला शांत करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी सूत्रे हलवत तातडीने गावातील शेखर उर्फ विजय संजय खैरनार या तरुणाला चौकशीसाठी ताब्यात घेतले. त्याने गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. AKP NEWSसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.
अब हर वारदात पर रहेंगी हमारी नजर.